बच्चूभाऊ कडू यांच्या महाट्रॅक्टर रॅलीचा शुभारंभ बेलोरापासून झाला असून तो काल दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूर येथील हैदराबाद हायवेवरती पोहोचलाय. तेथे हैदराबाद हायवे जाम करण्यात आलाय. तेव्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बच्चूभाऊ कडू यांनी त्यांच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलवण्यात आलंय, परंतु चर्चेसाठी बच्चूभाऊ कडू यांनी साफ नकार दिलाय. आपण जनतेमध्ये या आणि आपण कर्जमाफीची घोषणा करा, असं स्पष्ट मत बच्चूभाऊ कडू यांनी मांडलंय. परंतु देवेंद्रजी फडणवीस यांनी ते अमान्य केलंय. त्यामुळे बच्चूभाऊ कडू यांनी समोरील दिशा म्हणून रेल्वे आणि विमानतळ सेवा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे सरकारनं त्या परिसरामध्ये जामर लावून फुटेज नष्ट करण्याचा प्रयत्न चालू केलाय. त्या भागामध्ये कव्हरेज, खाण्याची व्यवस्था, पिण्याचं पाणी याची गैरसोय होते, तर नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण होतोय. जर मुख्यमंत्र्यांनी चर्चेचे मार्ग बंद केले तर याचा दुष्परिणाम सरकारला भोगावा लागेल, असं यातून स्पष्ट दिसतंय. यावेळी उपस्थित शेतकरी योद्धा अमोल ठाकरे, शेतकरी नेते दिनेशभाऊ अजमरे, सामाजिक कार्यकर्ते आशिष जाचक, अतुलभाऊ शेंद्रे आणि त्यांचे हजारो कार्यकर्ते तेथे ठाण मांडून बसले आहेत.
आम्हाला मुक्त करा. आणि ही मुक्ती मागत असताना आम्हाला तुमच्या खिशातून एकही रुपया नको भावांनो. तुम्ही जे आमचं लुटलं, इतक्या वर्षापासून जे लुटलं आहे, त्या लुटीची वापसी आम्ही मागतोय. आणि ही जर वापसी तुम्ही केली नाही तर हे सरकार आणि हे लोक आता शांत बसणार नाही, हे देखील तुम्ही आधी लक्षात घेतलं पाहिजे.
सत्यवेद न्यूजसाठी मनवर शेख, नागपूर.